जय शिवराय मित्रांनो, बाल संगोपन योजना ही नवीन योजना सुरू झालेली आहे मित्रांनो. तर त्यासाठी मुलांना मिळणार महिन्याला दोन हजार दोनशे पन्नास रुपये. तर त्यासाठी अर्ज कसा करायचा व कोणकोणते कागदपत्र लागणार आहे व त्यासाठी कोण पात्र आहे त्याची संपूर्ण माहिती आपण यामध्ये सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात विविध प्रकारच्या योजना राबवण्यात येतात व त्यातीलच एक योजना म्हणजे बाल संगोपन योजना होय. या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी विविध प्रकारची कागदपत्रे आवश्यक असतील. तसेच लाभ घेणारे बालक कोणती असणार आहे, कोणत्या मुलांना लाभ मिळणार आहे ही संपूर्ण माहिती आपण पुढीलप्रमाणे बघूयात. तसेच योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज प्रक्रियासुद्धा पुढीलप्रमाणे देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, बाल संगोपन योजनेचा लाभ या मुलांना मिळणार, तर ते कोणते मुले आहे तर ते पाहू. तर मित्रांनो, बाल संगोपन योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या मुलांमध्ये निराधार, अनाथ मुलांचा समावेश असेल. तसेच ज्या मुलामुलींना घर परिवार नसेल अशा मुलामुलींना आर्थिक सहाय्य करून त्यांचे शिक्षण पूर्ण करण्यास मदत करणे हा उद्देश बाल संगोपन योजनेचा उद्देश आहे. तर मित्रांनो, बाल संगोपन योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या मुलामुलींना दोन हजार दोनशे पन्नास रुपयाची रक्कम प्रत्येक महिन्याला देण्यात येणार आहे. त्यामुळे अनाथ, निराधार अशा प्रकारचे बालके आपले शिक्षण व उदरनिर्वाह भागवू शकतील. योजनेअंतर्गत लाभ घेत असताना काही आवश्यक कागदपत्रे असणे गरजेचे आहे. तसेच ऑफलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. तर त्याची पुढे आपण पी डी एफ पाहणार आहोत. तर मित्रांनो, बाल संगोपन योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे: बालकाच्या आई-वडिलांचा मृत्यू प्रमाणपत्र, तसेच संगोपन करणार आहे याचे हमीपत्र, बालकाचे जन्माचा दाखला, पासबुक, रहिवासी प्रमाणपत्र, अठरा वर्ष पूर्ण किंवा त्यापेक्षा कमी वय बालकाचे असावे. त्यानंतर जे पालक बालकाचे संगोपन करत आहात त्याची वार्षिक उत्पन्न व आधार कार्ड, बालकाचे पासपोर्ट साईज फोटो, तसेच बालक महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्ज प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. तर त्या टेलिग्राम चॅनलवर आपण जे पी डी एफ टाकलेलं आहे तर ते पी डी एफ डाउनलोड करून ते कसं भरायचं, त्यानंतर अर्जात विचारलेले गेलेले संपूर्ण माहिती भरावी, ती कशी भरावी ती पण आपण पुढे पाहणार आहोत. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे वरीलप्रमाणे देण्यात आलेली आहेत, ती कागदपत्रे अर्जासोबत जोडणे गरजेचे आहे. त्यानंतर महिला व बालकल्याण विकास कार्यालयामध्ये अर्ज जमा करावा. तर ते आपण अर्ज कोणता आहे तर ते पाहू व अर्ज कसा भरायचा ते पण पाहू. तर मित्रांनो, बाल संगोपन योजना अर्ज कसा करायचा या पद्धतीने करा अर्ज. बाल संगोपन योजनेच्या माध्यमातून आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अर्ज करण्यासाठी आवश्यक असणारे अर्जाची पी डी एफ उपलब्ध करून दिलेले आहे. जर तुम्हाला तो अर्ज डाउनलोड करायचा असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तर त्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही तो अर्ज डाउनलोड करू शकता व प्रिंट करून आवश्यक ती सर्व माहिती त्यामध्ये भरा आणि तो अर्ज संबंधित विभागाकडे जमा करावा. तर तो अर्ज कसा भरायचा तर ते पाहू. चला तर मग तो अर्ज भरूया. तर मित्रांनो, तुम्ही तो टेलिग्राम चॅनलवर अर्ज डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला तो अर्ज असा काही दिसेल. त्यामध्ये महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र राज्य मंडळ. तर त्यानंतर ते तुम्ही पाहू शकता बाल संगोपन योजनेअंतर्गत करावयाचा अर्ज. त्यानंतर ते बालकाचे संपूर्ण नाव व पत्ता लिहायचा आहे. त्यानंतर त्याचं जन्मदिनांक लिहायचे आहे. त्यानंतर ते जात व धर्म लिहायचा आहे. त्यानंतर इयत्ता कितवीला आहे तर तो लिहायचा आहे व त्याचे बोनाफाईड सोबत जोडणे आवश्यक आहे. त्यानंतर त्याचा पासपोर्ट साईज फोटो इथे लावायचा आहे. तो जोडल्याच नंतर इथे पाहू शकता पालकाचे संपूर्ण नाव व पत्ता, दूरध्वनी क्रमांक म्हणजे फोन नंबर हा टाकायचा आहे. त्यानंतर बालकाचे कौटुंबिक माहिती, तर त्या कुटुंबाची थोडीफार माहिती लिहायची आहे. त्यानंतर बालकाच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न लिहायचे आहे. त्यानंतर शेती व्यवसाय आहे काय असल्यास त्याचा तपशील देणे आवश्यक आहे, तर तुम्हाला तो तपशील पण द्यायचा आहे. त्यानंतर इथे लाभाची आवश्यकता असल्याचे कारण, तर लाभाची आवश्यकता काय आहे तर तुम्हाला ती कारण लिहायचं आहे. तुम्ही अनाथ आहात का, तुम्ही अपंग आहात का, तुम्ही काहीही असेल तर तुम्हाला ते व्यवस्थितरित्या त्याचं कारण लिहायचं आहे. त्यानंतर इथे त्यापूर्वी सदर योजनेचा लाभ घेतला आहे का तर विचारलेला आहे. तुम्ही या पहिले तुम्ही सदर योजनेचा लाभ घेतलेला आहे का, तुम्हाला होय किंवा नाही या या दोनमध्ये लिहायचं आहे. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता सोबत जोडवायचे कागदपत्राची यादी, तर तुम्ही कोणकोणते कागदपत्र जोडणार आहात तर त्याचे नाव लिहायचे आहे. तर ते कागदपत्राचे नाव लिहा व मी या अर्जाद्वारे जाहीर करतो की विक्त दिलेली माहिती खरी आहे, तसेच सदर योजनेचा लाभ यापूर्वी घेतलेला नाही. तर त्यानंतर पाहू शकतो मित्रांनो, अर्जदार पालकाची स्वाक्षरी किंवा अंगठा, तर तुमच्या वडिलाचा किंवा तुमच्या आईचा जो पण असेल त्यांचा इथे अंगठा घ्यायचा आहे. तर मित्रांनो, त्यानंतर तुमचे इथे पूर्ण नाव लिहायचं आहे. त्यानंतर तुमचे इथे पूर्ण पत्ता लिहायचा आहे. त्यानंतर इथे मोबाईल नंबर लिहायचा आहे. आणि त्यानंतर पाहू शकता मित्रांनो, आवश्यक कागदपत्रे. तर इथे पहिले पण आपण सांगितलेलं होतं, तर तसंच इथे कागदपत्रे सांगितलेले आहे. उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर आई वडिलाचे पालकाचे आधार कार्ड झेरॉक्स, त्यानंतर कुटुंबाचा एकत्रित फोटो, त्यानंतर मुलाचे बोनाफाईड प्रमाणपत्र, त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र, त्यानंतर आई वडील मृत्यू असल्यास मृत्यू मृत्यू प्रमाणपत्र जोडणे अनिवार्य आहे. त्यानंतर इथे आई वडील यांचे बँक पासबुक झेरॉक्स प्रत जोडायचे आहे. त्यानंतर तुम्ही कधी अपंग असाल तर तुमचं दिव्यांग प्रमाणपत्र जोडायचं आहे. त्यानंतर इथे इतर लागणारे कागदपत्रे, तर अशा प्रकारे हे कागदपत्रे आहे, तर हे तुम्हाला इथे जोडायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा अर्ज आहे, तर हा अर्ज व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे आणि तुम्हाला हा अर्ज त्या कार्यालयामध्ये जाऊन द्यायचा आहे मित्रांनो. तर या अर्जाची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे, तर त्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा व तिथून हे अर्ज डाउनलोड करून घ्या, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन अर्ज तिथे मिळेल मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मिळत राहतील. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेची माहिती टाकलेली आहे, तर ती माहिती पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. आणि मित्रांनो, आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण या योजनेचा लाभ घेतील आणि ती पण या योजनेचे पात्र बनतील मित्रांनो. तर चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.